महायुती सरकारनं वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमाला जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतलेला आहे. यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं ते होणार नाही. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यावर जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालयात जमा करतात. त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडून पन्नास टक्केच रक्कम प्रवेश यावेळी घेणं अपेक्षित आहे असा निर्णय शासनानं घेतलाय. यामुळे प्रवेशाच्या वेळी पन्नास टक्केच रक्कम आता विद्यार्थ्यांना भरण्याची गरज नाही. यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होतं ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा हा महत्त्वाचा निर्णय शासनानं घेतलाय. यामुळे ई डब्ल्यू एस घटकातील विद्यार्थ्यांना दिलासा मिळालाय. शिवाय विद्यार्थ्यांच्या शिक्षणात कोणताही खंड पडणार नाही. तसेच विद्यार्थ्यांच्या पालकांची काळजी दूर झाल्यानं विद्यार्थ्यांवरील तणाव नाहीसा होणार आहे.